आयशर ट्रकखाली सापडून मोटरसायकलवरील 21 वर्षीय आदित्य विजय यादव हा विद्यार्थी जागीच ठार झाला, तर त्याचा मित्र पवन गोविंद महामुनी गंभीर जखमी झाला. सोमवारी दुपारी Kolhapur सांगली महामार्गावर शिरोली टोल नाक्याजवळ हा अपघात घडला. अपघातातील दोन्ही विद्यार्थी लातूर जिल्ह्यातील असून ते संजय घोडावत विद्यापीठात अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होते. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथं राहणारा 21 वर्षीय आदित्य विजय यादव आणि त्याचा मित्र 19 वर्षीय पवन गोविंद महामुनी हे मूळचे लातूर जिल्ह्यातील औसा इथले रहिवासी होते. हे दोघेही अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होते. सोमवारी दुपारी 3:30च्या दरम्यान आदित्य आणि पवन हे दोघे जण मोटरसायकलवरून Kolhapur कडे निघाले होते. Kolhapur सांगली महामार्गावरील शिरोली इथल्या टोल नाक्याजवळ ते आले. त्यावेळी एक आयशर ट्रक रस्त्यावर युटर्न घेत असताना आदित्य आणि पवनची मोटरसायकल थेट आयशर ट्रकच्या चाकाखाली गेली. या अपघातात ट्रकच्या चाकाखाली चिरडल्यानं आदित्य यादवचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र पवन महामुनी गंभीर जखमी झाला. शिरोली MIDC पोलिसांनी जखमी पवनला उपचारासाठी ताबडतोब CPRमध्ये दाखल केलं. अपघातात मृत्युमुखी पडलेला आदित्य हा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या मृत्यूमुळे यादव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.